नमस्कार शेगावलाय मध्ये आपले स्वागत आहे संभाजी ब्रिगेडच्या आंदोलनाने जिल्हाधिकारी कार्यालय दनानले मागण्या मान्य न झाल्यास उग्र आंदोलन करणार जिल्हाध्यक्ष अमर पाटील संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष अॅडव्होकेट शिवश्री मनोज आखरे यांच्या आदेशानुसार अठरा ऑगस्ट रोजी जिल्हाधिकारी यांच्या मार्फत मुख्यमंत्र्यांना शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी रखडलेला पीक विमा कुठल्याही अटी विना देणे राज्यात अतिवृष्टी झाल्याने मोहला दुष्काळ जाहीर करून शेतकऱ्यांना हेक्टरी पन्नास हजार रुपये प्रमाणे सरसकट नुकसान भरपाई द्या मराठा धनगर व इतर समाज बांधवांच्या आरक्षणाचा प्रश्न सोडून जातीय तेढ रोखणे भेसळयुक्त दुधाला आळा घालून शेतकऱ्यांना सत्तर रुपये प्रति लिटर भाव द्या उसाला एफ आर पी प्रमाणे भाव देऊन सात दिवसात त्याचे पूर्ण पैसे शेतकऱ्यांना मिळावे कांदा कापूस सोयाबीन धान व इतर शेतमाला हमी भाव जाहीर करून करा इम बंद करून बॅलेट पेपर वर निवडणुका घ्या यासह इतर मागण्याचे पत्र मार्फत जिल्हाधिकारी मार्फत मुख्यमंत्र्यांना पाठवले ते पण मागण्या मान्य न झाल्यामुळे आज दिनांक एकवीस ऑगस्ट रोजी संभाजी ब्रिगेडचे बुलढाणा जिल्हाध्यक्ष शिवश्री अमर पाटील यांच्या नेतृत्वात जिल्हाधिकारी कार्यालयासमोर डफडे वाजवत लक्षवेधी आंदोलन करण्यात आले व जिल्हाधिकारी यांना आक्रमक आंदोलनाची भूमिका सांगत सरकार विरोधी जोरदार घोषणाबाजी करण्यात आली यामुळे जिल्हाधिकारी कार्यालयाचा परिसर संभाजी ब्रिगेडच्या पदाधिकाऱ्याच्या आवाजाने दनानला यावेळी पक्षाचे वरिष्ठ राज्य पदाधिकारी म्हणून प्रदेश संघटक योगेश पाटील जिल्हाध्यक्ष अमर पाटील यासह जिल्ह्यातील पदाधिकारी व कार्यकर्ते शेतकरी बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते माहिती आवडल्यास शेगाव लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा शेअर करा फॉलो करा कॉमेंट जरूर करा

घेतला ओके शेतकऱ्याच्या सन्माना शेतकऱ्याच्या सन्माना जय जिजाऊ अठरा ऑगस्ट रोजी आम्ही संभाजी ब्रिगेडच्या वतीने जिल्हाधिकारी साहेब यांच्या मार्फत महाराष्ट्र मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना निवेदन दिलं आहे ज्यामध्ये शेतकऱ्यांच्यापैकी प्रमुख मागण्या आहेत ज्यामध्ये शेतकऱ्यांना सातबारा कोरा करावा शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी द्यावी कुठले अटी शर्तीनं लावता शेतकऱ्यांचा रखडलेला पीक विमा आहे तो तात्काळ द्यावा ज्या निवडणूक आहेत त्या ई व्ही एमवर न घेता बॅलेट पेपरवर घ्याव्यात तसेच शेतकऱ्यांच्या ज्या म गाई म्हशीयाचा आहेत तो दुधा दर सत्तर रुपयावर करावा आणि भेसळयुक्त रहित हा महाराष्ट्र करावा करा कारण भेसळयुक्त दुधामुळे खूप आज आजाराने महाराष्ट्र ग्रासल्या जात आहे अशा आमच्या विविध मागण्या संभाजी ब्रिगेडच्या आहेत ज्यामध्ये ज राज्यात सध्या अतिवृष्टी झालेली आहे तर ओला दुष्काळ जाहीर करून तात्काळ शेतकऱ्यांच्या खात्यात एक हेक्टरी पन्नास हजार रुपये मदत देण्यात यावी अशा विविध मागण्यांसह आमचा आज ला एक लक्षवेधी उपोषण जिल्हाधिकारी साहेबांच्या कार्यालयासमोर सुरू आहे ज्याच्या वतीने महाराष्ट्रभर तीव्र आंदोलन साहेब जाहीर करतो आणि यातून दुष्परिणाम उद्भवतील सर्व हे फडणवीस सरकारच जबाबदार राहील कारण त्यांनी आश्वान दिलं होतं की आम्ही सत्ता शेतकऱ्यांचा करू पण आज हे शब्दावरून फिरत आहे त्यामुळे जर हे सरकार शेतकऱ्याच्या मागण्याकडे दुर्लक्ष करत असेल तर नक्कीच्या सरकारचा आम्ही खाली मुंडक पाय केल्याशिवाय राहणार नाही यू फॉर वॉचिंग